च्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सारंग आता कामावर जायला निघालेला असतो. सावली त्याच्या मागे मागे जाते. मुद्दामूनच सावलीला आता सारंगने ही असं केलेलं असतं, कारण का त्याला ना सावलीची ही अवस्था बघायची असते. कारण सावली सारंगच्या मागे जे काही रुमाल द्यायला गेलेली असते ना, त्यावेळेला तिचे हावभाव जे असतात ते सारंगला खरं तर आवडत असतात आणि म्हणूनच सारंगने हे सगळं काही केलेलं असतं. तर इकडे सारंग गेल्यानंतर सावली आपल्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओ बघते. ज्यावेळेला ती आता तो मोबाईलमध्ये व्हिडिओ बघते तेव्हा तिच्या लक्षात येतं की तिचा व्हिडिओ कोणीतरी शूट केलेला आहे. त्याच वेळेला अमृता म्हणत असते की काय गं सावली, मी जेव्हा तुला सांगत होती की ह्या स्पर्धेत भाग घे तेव्हा तर तू माझं ऐकलं नाहीस आणि वर आता मला न सांगता या स्पर्धेत तू भाग पण घेतलायस. सावली म्हणत असते की नाही अमृता वहिनी, हा व्हिडिओ मी शूट केलेला नाही आहे आणि मी कोणाला सांगितलं पण नाही आहे, काय माहिती कोणी हे सगळं केलंय. असं बोलून आता ती अमृताला या गोष्टीबद्दल सांगते. तर आता जगन्नाथसुद्धा ते व्हिडिओ बघतात आणि जगन्नाथ आता म्हणत असतात की बघितलं का माझ्या मुलीचा व्हिडिओ किती व्हायरल झाला आहे तो. आणि असं बोलून तो आता व्हिडिओ दाखवू लागतात. ज्यावेळेला तो आता व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झालेला असतो त्यामुळे आता खूप जास्त आनंद जो आहे तो आता इकडे जगन्नाथांना झालेला असतो आणि म्हणूनच आता जगन्नाथ भैरवीला कॉल करत असतात. भैरवीला कॉल करून म्हणतात की काय मग कशी आहे तब्येत, हालचाल वगैरे सगळं काही ठीक आहे ना, असं बोलून मुद्दामून तिची आता मजा घेत असतात. त्यावर भैरवी सांगत असते की तुम्ही असं करणार तर आमची अवस्था काय असणार, तुम्ही जोपर्यंत आहात ना तोपर्यंत आम्ही अशीच अस्ताव्यस्त असणार, असं काहीसं भैरवी बोलत असते. तर आता भैरवीने असं म्हटल्यानंतर आता जो जगन्नाथ असतो ते म्हणू लागतात की तुम्ही एक काम करा, तुम्ही अजूनही व्हिडिओ पाहिलेला नाही माझ्या मुलीचा व्हिडिओ खूप जास्त व्हायरल झालेला आहे आणि आता काही झालं तरीसुद्धा तुमच्या मुलीला मागे टाकून माझी मुलगी या स्पर्धेत बाजी मारणारच आहे. मग बघा काय खरं होतंय आणि काय खोटं ते. आणि तुमच्या मुलीने सुद्धा या स्पर्धेत भाग घेतलेला आहे बरं का. जसं प्रत्येक वेळेला सावलीला मागे ठेवून तुमची मुलगी पुढे जायला बघते ना, तर तसं यावेळेला होणार नाही, कारण माझ्याच मुलीच्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज आलेले आहेत आणि लाईक्सचा पाऊस पडतोय सोशल मीडियावर, जाऊन जरा चेक करा. असं जेव्हा आता म्हटलं जातं तर इकडे मात्र आता भैरवी खूप जास्त टेन्शनमध्ये आलेली असते. भैरवी आता आपला मोबाईल चेक करते, भैरवी पाहते तर काय, इकडे आता तिला टेन्शनच आलेलं असतं. तर इकडे आता तो व्हिडिओ ताराने सुद्धा पाहिलेला असतो. तारा आता लगेचच जाऊन ऐश्वर्याकडे म्हणते की बघा ना ऐश्वर्या मॅम, काय झालेलं आहे, या सावलीने एवढा भारी व्हिडिओ काढलाय आणि तिचा व्हिडिओ किती व्हायरल झालाय, असं जर झालं तर खूप मोठं नुकसान होणार आहे या सगळ्यामध्ये. ऐश्वर्या म्हणते की असं काही होणार नाही, तू काळजी करू नको. तर त्यावर आता सावलीच्या बाबतीत पूर्ण पूर्ण म्हणजे कॉन्फिडन्स जो असतो तो ताराला असतो, त्यामुळे ती म्हणत असते की या सावलीच्या बाबतीत कधीही काही होऊ शकतं, यावर माझा विश्वास आहे, ती शेवटच्या क्षणाला सुद्धा काहीही करते, असं देखील आता तारा जी आहे ती ऐश्वर्याला म्हणते. त्याच वेळेला आता ऐश्वर्या तिकडनं रागात निघून जाते. तर इकडे मात्र आता सावलीला वहिनीचा फोन आलेला असतो, म्हणजे जयंतीचा. जयंती आता म्हणत असते की काय गं, त्या मॉडेलिंगच्या स्पर्धेत भाग घेतलाय, जरा तरी काही वाटतं का, भाऊ इथे हॉस्पिटलमध्ये आहे आणि तू या स्पर्धेत भाग घेतलायस.
कितीही काही झालं ना तरी त्या मॉडेलिंगला ना खूप गोऱ्या मुली लागतात आणि तू गोरी आहेस का, किती ती काळी आहेस आणि तुला माहिती आहे का हे मॉडेलिंग करणं ना तुझ्याने शक्य नाही आहे आणि तो गोऱ्या माणसाचं खेळ, तू किती काळी आहेस, कावळ्या म्हणतात नाही का, कितीही घास घास घातला तरी तो काही बगळा होत नाही, तसं तुझं आहे. असं देखील आता ती सावली जी आहे ती जयंतीला बोलते आणि फोन ठेवून देते. त्यामुळे आता सावली खूप जास्त उदास असते. त्याच वेळेला आता अमृता जी असते ती म्हणत असते की हा व्हिडिओ आता सारंगपर्यंत पोचला ना तर काय होईल. तर सावली म्हणत असते की नाही, हा व्हिडिओ ना सारंगपर्यंत पोचायला नको. काय आहे ना, जर हे कोणाला कळलं ना की आपल्याच ह्या सगळ्या कंपनीमध्ये आपणच भाग घेतोय तर ते चुकीचं आहे ना, बाहेरच्या लोकांनासुद्धा ह्या सगळ्यामध्ये संधी मिळायला हवी, मग आपण कसं ह्यामध्ये पार्टिसिपेट करणार, असं देखील ती आता म्हणत असते. ज्या वेळेला आता ती हे सगळं काही म्हणते तेव्हा मात्र आता लक्षात आलेलं असतं. तर त्याच वेळेला आता भैरवी जी आहे ती सुद्धा आता ताराचा तो व्हिडिओ पाहत असते. ताराचा तो व्हिडिओ पाहिल्यानंतर भैरवीला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. तारा आता त्या व्हिडिओमध्ये गाणं गात असते आणि ती सांगत असते की तुम्ही आतापर्यंत मला तसा सपोर्ट केला तसा पुढे सुद्धा करा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर खरं तर खूप जास्त राग भैरवीला येतो. भैरवी तातडीने ताराला कॉल करते आणि ताराला विचारते की हे सगळं तू काय करतेस, तुला माहिती आहे मी तुझ्यासाठी काय करून ठेवलं आणि तू हे सगळं काय करतेस. त्यावर आता भैरवीला तारा म्हणत असते की माझं लग्न झालं आहे, त्यामुळे मी माझ्या मनाप्रमाणे जे काही करायचं आहे ना मला ते मी करणार आहे. प्लीज आई, यामध्ये तू मला काही सांगून मध्ये मध्ये येऊ नकोस, माझ्या मर्जीने मला जे करायचं आहे ना ते मला करू दे, असं देखील ती आता बोलत असते. ज्या वेळेला आता हे सगळं काही ती बोलते त्यावेळेला खरं तर इथे भैरवीला प्रचंड राग आलेला असतो आणि भैरवीला तारा सांगत असते की या स्पर्धेत ना मीच जिंकणार आहे बघ तू, पण आता या स्पर्धेत सावलीही जिंकू शकते असं भैरवी सांगत असते. पण तारा सांगत असते की मी तुला 100% सांगते मी जिंकणार आहे, कारण तुला माहिती आहे ना सावलीचं काही सौंदर्य आहे का नाही, तिच्यापेक्षा कितीतरी पटीने सुंदर मी दिसते, माझ्याकडे इतकं छान सौंदर्य आहे, त्यामुळे या स्पर्धेत मीच बाजी मारणार आहे, असं देखील ती बोलते आणि फोन ठेवते. भैरवीला ह्याचा राग येतो. तर आता तारा जी असते ती सावलीला भेटायला गेलेली असते आणि सावलीला म्हणत असते, काय गं सावली, तुझा जो व्हिडिओ व्हायरल होतोय तो कधी काढलास? तर आता सावली म्हणत असते की तारा मॅडम, हा व्हिडिओ मी काही शूट केलेला नाही आहे, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे, कोणीतरी हा व्हिडिओ शूट केला आहे आणि तो पाठवला आहे, असं देखील ती सांगू लागते. त्याच वेळेला आता तारा ही सांगू लागते की तुला लक्षात आहे ना, तुला माझ्यासाठी या फंक्शनमध्येच गाणं गाण्यासाठी यायचं आहे. परंतु या सगळ्याला सावली नकार देते. सावली म्हणत असते की मी आता हे करू शकत नाही, कारण मला सारखं सारखं सारंग सरांसोबत खोटं बोलायला आवडत नाही आहे, त्यामुळे मी या प्रोग्राममध्ये तुमच्यासाठी गाणं गाणार नाही. पण इथे तारा म्हणत असते की तुझं असं केलंस ना तर मी सारंगला सत्य सांगून टाकेन की तू हे सगळं काही माझ्यासाठी करतेस आणि ही जी गाणी आहेत ती तूच गातेस, मग काय करणार आहेस तू?
तर असं सगळं आता ताराने म्हटल्यानंतर सावली देखील तितकीच हुशार असते. सावली म्हणत असते की तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे की सोहमला सुद्धा तुमची ही गाणीच आवडतात आणि जर सोहमला सत्य समजलं तर काय करणार आहात. सोहम सर तुमच्यावर खूप जास्त प्रेम करतात आणि तुम्ही सुद्धा त्यांच्यावर प्रेम करता हे मला माहिती आहे, पण हे जर सत्य त्यांनासुद्धा समजलं ना तर त्यांच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकेल. त्यामुळे मला ब्लॅकमेलिंग करायच्या आधी ना तुम्हीसुद्धा ह्या गोष्टींचा विचार करा, असं देखील ताराला आता सावली सांगू लागते. तर इथे ऐश्वर्या तो व्हिडिओ पाहते तर तो व्हिडिओ खूप जास्त व्हायरल झालेला असतो, त्याला भरभरून लाईकसुद्धा आलेले असतात आणि ऐश्वर्याचं आता डोकं खूप जास्त फिरलेलं असतं, कारण हा जर व्हिडिओ लोकांनी डोक्यावर घेतला आणि त्यामुळे मग त्या सगळ्यामध्ये तिलोत्तमासुद्धा काहीच करू शकणार नसते. त्यामुळे रूपम कॉस्मेटिकमध्ये जी तिथे रिसेप्शनला जी मुलगी बसते तिला आता सांगितलं जातं की तातडीने तो व्हिडिओ डिलीट झाला पाहिजे आणि जर तू व्हिडिओ डिलीट नाही केलास ना तर तुझी नोकरी गेली म्हणून समज, असं देखील तिला सांगितलं जातं. आणि म्हणून ती म्हणते की चालेल मॅडम, मी व्हिडिओ डिलीट करते. आणि त्यामुळे आता ऐश्वर्या ठरवते की काही झालं ना तरी आता ऐश्वर्याच असणार आहे या कंपनीची मोठी CEO आणि ह्या सगळा मान मलाच मिळाला पाहिजे. इकडे आता सावली जी असते ती ताराच्या गाण्याच्या प्रोग्रामला चाललेली असते आणि त्याच वेळेला तिथे आता आलेली असते ती म्हणजे अमृताबाईंनी. अमृताबाईंनी म्हणत असते की हे सगळं आता करण्याची गरज आहे का? सावली म्हणत असते की माफ करा, पण मला हे सगळं करावं लागणार, कारण का पहिल्यांदाच मी शब्द देऊन ठेवला आहे की तुमच्यासाठी मी सगळं करेन. पण अमृतावहिनी म्हणत असते की त्याची काय गरज आहे, शब्द दिलाय म्हणजे काय आता पण तेच केलं पाहिजे असं नाही ना, तू नको करूस ना हे सगळं काम. पण हे आता काहीच ऐकायला सावली तयार नसते आणि म्हणत असते की याबद्दल मी तुम्हाला आता तरी स्पष्ट करून काहीच सांगू शकत नाही, माफ करा, पण मला आता जावं लागेल, असं बोलून आता ती तिकडनं जायला निघते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि त्याचसोबत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.